आता एक आपण छान आणि एक मजेशीर असा खेळ खेळणार आहोत.
हो.
तयार आहात?
हो.
तर बघा, माझ्या हातामध्ये अशा चित्रपट्टी ही.
हो.
तुमच्या पण समोर चित्रपट्टी आहेत.
हो.
तुम्ही सगळ्यांनी चित्र बघून ठेवलीत?
हो.
हां, आता इथं बघा, क पासून ज्ञ पर्यंतचे असे कार्ड ठेवलेले आहेत मी.
हो.
अक्षर कार्ड आहेत हे. तर आता काय करायचं आपल्याला, पहिल्यांदा हे चित्राचं नाव सांगायचं मला सगळ्यांनी.
यज्ञ. या.
नाही नाही, हे चित्र कशाचं आहे सांगा मला.
यज्ञ.
यज्ञ. यज्ञ या शब्दामधलं पहिलं अक्षर काय आलं?
य.
य. म्हणजे हा शब्द य या अक्षराने सुरू झाला.
हो.
मग आता हा आपण कोणत्या गटात मांडायचा? य शोधा बरं कुठं आहे? य, यज्ञ. हे बघा, आता हे आपण या ठिकाणी मांडलं. यज्ञ हा शब्द य अक्षराने सुरू झाला. हं? शिवरत्न, तुझ्या हातात कशाचं चित्र आहे?
चमचा.
चमचा. चमच्यामधलं पहिलं अक्षर कोणतं आलं?
च.
मांड मग आता ते कोणत्या गटात बसणार? टाळ्या वाजवा शिवरत्नासाठी. शिवम, तुझ्या हातात कोणतं चित्र आहे?
खडू.
खडू. कोणत्या गटात बसणार मग खडू हे? खडू हे चित्र कार्ड कोणत्या गटात बसवणार तू?
या. ख.
बरोबर. चला पुढे. अर्णव,
ल.
काय आहे ते सांगा द्या आम्हाला. चित्र दाखव.
लाकूड.
लाकूड दाखव बरं. बरोबर आहे का अर्णवने ठेवलेलं?
हो.
हा, चला आता सिद्धी. सिद्धी, तुझ्या हातातलं चित्र दाखव.
कणीस.
कणीस. काय आलं पहिलं अक्षर?
क.
क. कोणत्या गटात ठेवणार क?
पहिल्यांदा.
छान. आरोही, दाखव बरं तुझं चित्र.
ब.
काय आहे ते? तुझं चित्राचं नाव सांग की. बटाटा. ब. मग ब कुठे आहे बघ बरं. बरोबर आहे का आरोहीचं?
हो.
बरोबर. शिवन्या, दाखव आम्हाला चित्र तुझं.
धबधबा.
धबधबा. कोणत्या गटात बसणार आता धबधब्याचं चित्र?
ध. धनुष्य.
बरोबर आहे का ध?
हो.
शिवम, तुझं चित्र दाखव.
झाड.
झाड. ठेव बरं आता कोणत्या गटात बसते त्या गटामध्ये. बरोबर आहे का बघा शिवमचं?
हो.
Very good. Arnav, घे आता एक चित्र. बघू काय आहे रे ते?
लसूण.
लसूण. ठेव बरं आता.
लाकूड काढायला लागतंय.
नाही काढावं लागणार. लसूण कुठे आहे बघ बरं. लच्या पलीकडे लसूण लाकूड जे ठेवलेलं आहे ना, त्याच्या शेजारी अजून एक चित्र बसतं ना इथं.
बरोबर आहे का बघा बरं त्याने ठेवलेलं? लसूण, लाकूड. सिद्धी, बघू बर तुझं चित्र काय आहे ते. पपई. ठेव बर. तू आता कोणत्या गटात ठेवणार प? छान.
शिडी.
शिडी. शिडी कुठं बसणार? कोणत्या गटात बसणार शिडी हा शब्द?
स.
स का श येणार शिडीला?
स. शी शी.
श, बरोबर.